नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या साहेबांची कमेंट आहे किरण साहेबांची की दरवाजा जे उघडून देतात त्यांना खूप राग येतो. स्वाभाविक स्वाभाविक आहे. पण काय ठिकाणी कसं आहे माहिती आहे का, जसं दक्षिण मुंबई आहे, मोठमोठे उद्योगपती राहतात, खूप मोठमोठे उद्योगपती आहे. कारण दक्षिण मुंबईमध्ये ना पूर्वी सगळेच उद्योगपती राहतात. आता तर काय उद्योगपती जे आहेत ना, त्यांच्याकडं ना जे ड्रायव्हर आहेत ते खूप जुने आहेत, त्यांच्याकडे पगार भरपूर आहे, त्यांना प्रॉपर एक ड्रेस असतो सफेद व्हाईट कलरचा, कॅप असते, बूट असतो. तर काय काय उद्योगपतीच्या ठिकाणी आणि काय काय तिकडे सगळे मोठमोठे बिझनेसमॅनच आहेत म्हणा दक्षिण मुंबईमध्ये. तर जो ते मालक येतात ना तोपर्यंत ड्रायव्हरने ना असं करून उभं राहतात आणि त्याच्या घरामध्ये जे नोकर चाकर असतात ना ते बॅग घेऊन येतात, ते बॅग ठेवतात, ते नोकर चाकर असतात ते दरवाजा उघडतात आणि मग साहेब बसल्यानंतर ड्रायव्हरनी बसायचं, तोपर्यंत बाहेर उभं राहायचं. पगार चांगला असतो, अलाउन्स चांगला असतो, सगळ्या गोष्टी मिळतात त्यांना, बोनस पाणी सगळा पगार बिगार सगळ्या गोष्टी चांगल्या असतात. तर ह्या ठिकाणी ना तुम्ही दरवाजा उघडणं कंपल्सरी आहे. आता काय ठिकाणी तुम्हाला पगार देणार कमी, मिजाज तुम्हाला दरवाजा खोलून द्यायची असेल ना तर ह्या मताचा मी सुद्धा नाही. पगार कमी देणार आणि तुम्ही दरवाजा खोलून देणार असं नाही पाहिजे. पण एक माझं वैयक्तिक मत असं पण आहे, जर तिथे ज्येष्ठ नागरिक असतील म्हणजे वयस्क असतील तर त्यांच्यासाठी दरवाजा जर खोलून आपण जर दिला मालकाच्या इथं, भले तुम्हाला पगार कमी असू द्या, पण त्यांच्यासाठी दरवाजा उघडून दिला तर माझं एक मत आहे, काही कमीपणा नाही ड्रायव्हरला, कुठलंही काम कमी दर्जाचं नाही. भले ते वयस्क आहेत का तर आपल्या आईवडिलांसारखे आहेत, तुम्हाला भले पगार कमी आहे पण त्यांच्यासाठी दरवाजा खोलून देणे ही ते बोलतात ना, हे पहिलं आपलं काम आहे ड्रायव्हरचं. कारण ते ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना बसताना किंवा बाहेर उतरताना त्यांना दरवाजा खोलून देणं हे काही कमीपणाचं काम नाही, माझं तर मत आहे. हा, जर तिथे जर एखादा तुम्हाला तिथे पगार कमी आहे, त्यांच्या घरातला मोठा एक दुसरा सदस्य आहे आणि तो म्हणत असेल पगार कमी आहे आणि तो मिजाज करत असेल, हे दरवाजा खोल खोल के दे, तर हे चुकीचं आहे. ज्येष्ठ नागरिक असेल तर पहिली प्रायोरिटी आपली राहिली पाहिजे की त्यांना दरवाजा खोलून बसवणं वगैरे हे काय हरकत नाही. दरवाजा खोलल्याने आपण काही कमी होणार नाही, उलट आपला मान वाढेल, कळलं का? त्यामुळे माझ्या मते तर काय हरकत नाही, पण जिथे ज्येष्ठ नागरिक असेल आणि जिथे पगार कमी आहे आणि तुमची मिजाज जास्त असेल तर तिथे या असल्या गोष्टी करायच्या नाही. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.